जळगाव एम आय मधील सी सेक्टर पोलिसांनी सागर लॉज वे या हॉटेलमध्ये सोमवारी सहा जानेवारी दुपारी वाजता छापा टाकला हॉटेलमध्ये काही महिलांकडून वेशा व्यवसाय करून घेतला जात असल्याची माहिती मिळाल्यावरून एमआयडीसी पोलिसांनी कारवाई केली या कारवाईत हॉटेलमधून पोलिसांनी सहा महिलांची सुटका केली तर दोन जणांना ताब्यात घेतलंय याबाबत एमआयडीसी आय सी ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं याबाबत अधिक माहिती अशी की जळगाव शहरातील एमआयडीसी भागात जी सेक्टर मधील सागर लॉजवर वेशा व्यवसाय चालवला जात असल्याची माहिती एम सी पोलिस ठाण्याचे निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकाला मिळाली होती त्यानुसार सोमवार सहा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता एमआयडीसी पोलिसांनी सागर लॉजवर छापा टाकत सहा महिलांची सुटका तर दोन जणांना ताब्यात घेतलंय या प्रकरणी डी सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे चॅनल सबस्क्राईब करा बेल ऐकून चे बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका